सांगली जिल्ह्यात Walwa taluka येतो आणि या तालुक्यात manikwadi हे गाव आणि या गावात येणारे हे जोगेश्वरी देवीचे सुंदर मंदिर. आज याच मंदिराविषयी आपण माहिती करून घेणार आहे.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नवडे आणि स्वागत करतो पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये. तर आधीच माझं प्लॅन होतं की चिलाई मंदिरचं देवस्थान आज बघायचं होतं, पण काही कारणास्तव ते थोडंसं आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेणारच आहे. पण त्या अगोदर आपण आलो आहे manikwadi या गावामध्ये. manikwadi गाव म्हणजे कुठं, तालुका Walwa, जिल्हा सांगली इथे येणारे हे गाव आहे. या गावामध्ये एक सुंदर मंदिर पाहायला मिळालं आणि येता क्षणी एवढं प्रसन्न वाटलं इथं. आज तेच मंदिर आपण आज एक्सप्लोअर करायचं आहे. इथली काय माहिती मिळते का, बाकीचे आसपासचा परिसर, बाकीचे देवीचं जे जागृत देवस्थान, त्याच्याभोवती प्रचलिती, हे सगळं आपण जाणून घेणार आहे. पहिल्यांदा पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण मी असे आडवाटेचे भटकंतीचे व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर मित्रांनो, तुमचा जास्त वेळ न घेता आपल्या या भटकंतीला सुरुवात करूया. मित्रांनो, मंदिर खूप सुंदर आहे. मी आसपासचा परिसर बघतोय तर उजव्या बाजूला आपल्याला महादेवाचं मंदिर आणि हनुमानचं मंदिर पाहायला मिळते, ते आपण बघायचंच आहे. तर पहिल्यांदा आपण आतमध्ये जाऊ, देवीचं दर्शन घेऊ, त्यानंतर आपण बाजूच्या मंदिराचं दर्शन घेऊया. तर चला मग आतमध्ये जाऊया आपण.
मंदिरात प्रवेश करताना सुरुवातीला सिंह बसलेला दिसतो, सोबत बाजूला काही देवी पाहायला मिळाल्या. आता आपण आतमध्ये जाऊया. मंदिराचे बांधकाम खूप छान आहे. मंदिर पाहताना मला वाटले की मंदिराची रचना द्रविडियन स्थापत्यशैली असावी. हे मंदिर जवळच्या असणाऱ्या मंदिरापेक्षा थोडंसं वेगळं वाटलं.
मित्रांनो, केवढा मोठा सभामंडप आपण इथं बघताय. पूर्णपणे चांगल्या पद्धतीने इथे जीर्णोद्धार केले मंदिराचं. अगदी सुरेख पद्धतीनं हे मंदिर आपल्याला इथं पाहायला मिळते. समोर जे पाहताय तुम्ही, खूप सुंदर अशी देवीची मूर्ती आपल्याला इथे दिसते. आणि पहिल्यांदा जर आपण आलो, आपण प्रत्येक मंदिरात बघतो तर पहिल्यांदा आपल्याला गणेशाची ही मूर्ती पाहायला मिळते. अगदी सुबकरित्या मूर्ती आपल्याला इथे दिसते.
तर आपण दर्शन घेतलं देवीचं. खूप सुंदर मूर्ती आपल्याला इथं पाहायला मिळते. मूर्ती बघितली अगदी प्रसन्न रूपातली ही मूर्ती आपल्याला जोगेश्वरी देवीची मूर्ती इथं पाहायला मिळते. मूर्तीचं आपण दर्शन घेतलंय. पुढे आपण बघतोय ते महादेवाचं मंदिर आहे आणि हनुमानाचं मंदिर पुढे दिसतंय. आता त्याचं दर्शन घेऊ आपण आणि तुम्हाला त्याबद्दल काही माहिती मंदिराची भेटते का मी तुम्हाला सांगतो.
कराडपासून 26 किलोमीटर अंतर आणि सांगलीपासून साधारण 50 किलोमीटर अंतर आहे. या मंदिराबरोबर जवळच महादेवाचं आणि मारुतीचंही मंदिर पाहायला मिळतं. आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे.
ओम श्री राम भक्ताय हनुमंताय नमः. मित्रांनो, आज शनिवार आणि माझं आज दर्शन झालं, खूप भारी वाटतंय. म्हणजे आज शनिवारच्या माझा उपवास असतो शनिवारी आणि त्याचबरोबर मारुतीचंही दर्शन झालं. खूप सुंदर इथं मारुतीची मूर्ती आपल्याला पाहायला होती. उभे राहिलेली ही मूर्ती आपल्याला इथं दिसते आणि त्यानंतर त्याच्याच डाव्या बाजूला अजून एक मोठं मंदिर आपल्याला दिसतंय. ते मंदिर आहे महादेवाचं मंदिर. आतमध्ये आपण प्रवेश केलं तर आपल्याला आतमध्ये शिवलिंग आपल्याला पाहायला मिळते.
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीय मामृता.
तर मित्रांनो, कसं वाटलं मंदिर? माणिकवाडीची ग्रामदेवी जोगेश्वरी देवी हे मंदिर आपण पाहिलं. खूप सुंदर मंदिर आहे. भाटवड्याला जाताना हे एक आपल्याला माणिकवाडीची देवी पाहायला मिळाली. अगदी चांगल्या पद्धतीचं हे मंदिर आहे. शांत आणि निसर्गरम्य इथलं वातावरण आहे. तर मंदिर पूर्ण मी तुम्हाला आसपासचा परिसर आणि मंदिर पूर्ण दाखवले. फक्त एवढंच की मला इथली प्रॉपर माहिती भेटली नाही, कारण हे इथले जी गुरु होते, पुजारी होते, तर ते कुठे बाहेर गेले असल्यामुळे इथली काय आपल्याला प्रॉपर माहिती मिळाली नाही. पण जर तुम्हाला हे मंदिर आवडलं असेल तर पुढच्या वेळी पूर्ण माहितीसह आणि ड्रोन शॉट वगैरे आपण घेऊच. आता हे मंदिर पूर्ण आपण कंप्लीट करून झालं. आता जायचं आपण भाटवड्याला, तर भाटवड्याचं आपण चिलाई देवी या मंदिराचा आपण व्हिडिओ करणारच आहे. तर मित्रांनो, आता पुन्हा भेटू एका नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.